जाती जातीमध्ये भांडण लावली, माणसात माणूस ठेवला नाही, हे शब्द कुणाचे आहे माहिती आहेत का? ज्यांनी काल बीडमध्ये पार पडलेली ओबीसींची सभा बघितली त्यांना हे लगेच कळेल, पण हरकत नाही, मी सांगणार आहे. राजकारणात एकेकाळी विरोधकांवर जोरदार हल्ले करणारे पण सध्या शांत बसलेले आणि काल अचानक बीडच्या मैदानात ज्वालामुखीप्रमाणे उसळलेले धनंजय मुंडे यांचे हे शब्द आहेत. ओबीसींच्या हक्कांसाठी बीडमध्ये जमलेले हजारो कार्यकर्ते आणि त्या मंचावरून मुंडेंनी थेट मनोज जरांगेंना लक्ष्य केलं. त्या बिनडोक माणसाच्या नादी लागू नका असं म्हणत मुंडे यांनी एकाच फटक्यात जरांगे पाटलांवर शब्दांचा बॉम्ब टाकला. मराठा आणि ओबीसी समाजामध्ये गेल्या काही महिन्यात वाढलेली दरी, आंदोलनामधली तापट भाषा आणि आता मुंडे यांचा थेट हल्ला महाराष्ट्रात नवं राजकीय रण उभं करतोय. भुजबळ, मुंडे आणि जरांगे ही त्रिसूत्री आता निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राच्या प्रत्येक गावात चर्चेचा विषय ठरणार. तर चला पाहूया बीडच्या त्या महाएल्गार सभेत धनंजय मुंडे काय बोलले आणि त्यांच्या या भाषणानं महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने वळणार आहे. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बीडचं मैदान गर्दीने फुललेलं, ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी महाएल्गार नावाची भव्य सभा त्या ठिकाणी पार पडलेली. मंचावर छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि राज्यभरातील नामवंत ओबीसी नेते बसलेले होते. माईक हातात घेताच मुंडेंनी मैदानात गडगडाट घडवला. मी 2-2.5 महिने गप्प होतो, ते म्हणाले. आज बोलतोय, पण कुणाला विरोध करण्यासाठी नाही, तर ओबीसीच्या हक्कांच्या संरक्षणासाठी. आणि तिथून सुरू झाली महाराष्ट्रभर चर्चेत आलेली ती भाषणाची झंकार. मुंडेंचा पहिला स्फोट, ओबीसीचं आरक्षण आमचं हक्काचं आहे. मुंडे म्हणाले, मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण त्यांनी स्वतंत्र आरक्षण घ्यावं. जर आमच्या हक्काच्या आरक्षणावर डल्ला मारणार असाल तर विरोध तर होणारच. हे बोलताना मंचावर बसलेले ओबीसी कार्यकर्ते टाळ्या वाजवत होते. मुंडेंचा स्वर ठाम होता, पण भाषेत संताप दडलेला होता. कारण गेल्या काही महिन्यात मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळं ओबीसी समाजात निर्माण झालेला असंतोष आता उफाळून वर येतोय. दुसरा वार, एका व्यक्तीने माणसात माणूस ठेवला नाही. मुंडेंनी नाव न घेताच जरांगे पाटलांवर जोरदार टीका केली. एका व्यक्तीने जाती जातीमध्ये एवढी भांडण लावली की माणसात माणूस राहिलेला नाही, असं म्हणत त्यांनी समाजातील एकतेवर प्रहार करणाऱ्या प्रवृत्तीवर हल्ला चढवला. ही विषाची पेरणी इतकी खोलवर गेली आहे की ग्रामपंचायत निवडणुकीत सख्खे भाऊ एकमेकांविरोधात लढले, असं म्हणत त्यांनी आंदोलनाच्या परिणामावर भाष्य केलं. आणि मग थेट स्फोटक वाक्य, कशाला त्या बिनडोक माणसाच्या नादी लागताय. म्हणजे स्पष्टच जरांगे पाटलांना उद्देशून मुंडेंनी बिनडोक हा शब्द वापरून मराठा आंदोलनाच्या दिशेवरच प्रश्नचिन्ह उभं केलं.
याला GR तरी कळतो का? प्रशासनावरून थेट अपरोध मुंडेंनी जरांगेंच्या मागण्यांवर टोला लगावत म्हटलं, दसरा संपल्यावर म्हणतो धनगराचं आरक्षण काढा, वंजारांचं आरक्षण काढा. अरे काय काढाकाढी लावलंयस, द्यायचं शिक, काढायचं नाही. ही ओळ बोलताना मैदानात हशा आणि टाळ्यांचा गडगडाट झाला. पण त्या विनोदातही एक टोचणी होती. एका व्यक्तीच्या नादी लागून महाराष्ट्रातील समाजामध्ये फूट पाडण्याचं काम चाललंय असा आरोप त्यांनी यावेळेला केला. ओबीसी समाजाने एकत्र राहावं आणि ताकद दाखवावी. मुंडेंचा आवाज आता जोशात होता. ओबीसी समाजाने आता निवडणुकीत आपली ताकद दाखवायची वेळ आली आहे. ते म्हणाले, कुणी अंगावर आलं तर त्याला शिंगावर घ्यायचं. हे वाक्य ऐकताच गर्दीतून ओबीसीच्या घोषणा सुरू झाल्या. मुंडे मंचावर उभे राहून म्हणाले, आमचं नेतृत्व भुजबळ साहेबांकडे आहे, तेच या लढ्याचं ध्येय ठरवतील. आणि याच ओळीत त्यांनी स्वतःचा राजकीय पल्ला भुजबळांच्या बाजूने स्पष्ट केला. जरांगे विरोधात भावनिक आवाहन. धनंजय मुंडेंनी पुढे म्हणाले की आजपर्यंत गावगाडा शांत होता, सर्व जाती धर्म एकत्र राहत होते, पण 2 वर्षात एका व्यक्तीने समाजात इतकी दरी पाडली की माणूस माणसाशी बोलणार विसरलेला आहे. ते म्हणाले, मराठा समाजाला आमची नम्र विनंती आहे, या विषारी प्रवृत्तीच्या नादी लागू नका, तो तुमच्याशी देखील दगाफटका करतोय. हा भाग ऐकताना उपस्थित कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर भाव होते. मुंडेंनी जणू महाराष्ट्रातील जातीय समन्वयाला पुन्हा एकदा जोडण्याचा प्रयत्न केला. भाषणाचा सर्वात व्हायरल झालेला भाग म्हणजे चष्म्यावरचा टोमणा. मनोज जरांगेंनी काही दिवसांपूर्वी मुंडेंना परळीचा चष्मेवाला म्हणत टोला लगावला होता. त्यावर उत्तर देताना मुंडे म्हणाले, माझ्या डोळ्यावर ऑपरेशन झालेलं आहे, ऑपरेशन नंतर डोळा हा थोडाफार फडफडतो म्हणून चष्मा घातलाय. तो म्हणतो परळीचा चष्मेवाला. अरे माझा चष्मा तुला एवढाच आवडला असेल तर घेऊन जा, पण ओपून दिसेल की नाही हे मला माहित नाही. आता ओपून हा शब्द म्हणजे काय, तर उठून दिसेल की नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे गर्दीतून हशा आणि टाळ्यांचा आवाज दणाणला. मुंडे स्वतःही हसले, पण लगेचच पुन्हा गंभीर झाले. ही आपली भाषा आहे, त्यामुळं आपण वाचाळ आहोत असं समजू नका. त्यांनी सांगितलंय, मी कुणाला विरोध करायला नाही तर हक्कासाठी लढतोय. भाषणाचा शेवट त्यांनी अतिशय ठाम शब्दामध्ये केलाय, मी कुणाचा द्वेष करत नाही, आपल्याला गावगाडा सांभाळायचा आहे, आपल्या हक्कासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी लढायचं आहे, असं सांगत मुंडेंनी सभेचं वातावरण भावनिक केलं. भुजबळ यांच्या दिशेने पाहत ते म्हणाले, आज मुंडे साहेब असते तर ही वेळ आली नसती, पण आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि त्यांच्या मार्गावर चालणार आहोत. यावर मैदानात टाळ्यांचा कडकडाट झाला. मुंडेंचं हे भाषण फक्त जरांगेंविरोधात नव्हतं, ते महाराष्ट्राच्या पुढच्या निवडणुकीचं टोन सेटिंग भाषण होतं.
भुजबळांच्या नेतृत्वाखाली ओबीसी समाज पुन्हा एकत्र यावा, जरांगेंच्या चळवळीला उत्तर द्यावं आणि समाजात निर्माण झालेल्या दरीला राजकीय दिशेने उपयोगात आणावं, हा संदेश या भाषणातून स्पष्ट दिसत होता. एका बाजूला जरांगे पाटलांचा मराठा समाजातील प्रभाव, दुसऱ्या बाजूला भुजबळ मुंडेंची ओबीसी संघटना, म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात जातीय संतुलनाचं नवीन गणित उभं राहत आहे. धनंजय मुंडेंचं भाषण हे केवळ टीका नव्हतं, तर जातीय संघर्षातून बाहेर पडून हक्कासाठीची लढाई म्हणून ओबीसींना एकत्र आणण्याचा प्रयत्न होता. पण प्रश्न अजून तसाच आहे. जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा आवाज शांत बसेल का, की आता मुंडे भुजबळांच्या विरोधात ओबीसी रण पुन्हा पेटणार? राजकारणात आता येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्रात ओबीसी विरुद्ध मराठा हा सगळ्यात तापलेला मुद्दा ठरणार हे मात्र निश्चित. या सगळ्या घडामोडींमध्ये बीडमध्ये झालेली महाएल्गार सभेत धनंजय मुंडेंचं वक्तव्य तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.